हाय हॅलो, आज आपण मस्त इथं ना गावरान कोंबडीचं एक किलो चिकन आणले चिकन आणलेलं आहे. आता मस्त आपण ह्याची मस्त भाजी बनवणार आहोत. आता ह्याला मस्त आता स्वच्छ पाण्याने धुवून घेऊ. कोमट पाणी करून घेणार आहे. दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं. इथं मी इथं कोमट पाणी केलं आहे. आता ह्या चांगलं स्वच्छ धुवून घेऊ याला मस्त. आणि इथं मी पातेलं ठेवलं आहे तापायला मस्त. इथं स्वच्छ मी धुवून घेतले. इथं मटण बघू शकता एकदम क्लीन झाले. इथं मी आता गॅसवरच कांदा खोबरं मस्त खरपूस भाजून घेतलं आहे. असं करून बघा, खूप छान अशी भाजी होती. आता त्याला हळद मीठ लावून घेऊ. इथं हळद टाकली मी, मस्त मीठ घेऊ, मीठ टाकून घेऊ आणि मस्त त्याला आता लावून घेऊ सगळं. थोडं तेल टाकू तोपर्यंत गरम करायला. आता मस्त आपलं तेल गरम झालं आहे मस्त. आता यात आपण कांदा टाकून घेऊ. मस्त फ्राय करून घ्यायचा कांदा. कांदा आलं लसूण पेस्ट मस्त आता हे परतून घेऊ आपण. हा त्याच्यामध्ये मटण टाकून घेऊ आता आपण. मस्त बघा झणझणीत असं गावरान कोंबडीचं मटण. आता हे मस्त चोळून घ्यायचं, याला सगळ्यांना लावून घ्यायचं हळद मीठ व्यवस्थित. तर मस्त आपण लावून घेतलेलं बघू शकता इथं. आता मस्त आपला कांदा फ्राय होत आलाय, बघू शकता इथं. आता हा थोडं यात आता आलं लसूण पेस्ट टाकून घेऊ आपण. आता आलं लसूण पेस्ट टाकली मी. हे पण चांगलं आता परतून घेऊ आपण. चांगलं परतून घ्यायचं म्हणजे कच्चा वा वास सगळा जातो आपला आलं लसूणचा. छान परतून घ्यायचं. एक दोन मिनिट चांगलं परतायचं. आता आपण त्यात मटण टाकून घेऊ. छान झालं आपला कांदा, बघू शकता इथं आता. तर मस्त आता हे परतून घेऊ आपण मस्त इथं. आता जेव्हा आपण एक ताट झाकू आणि त्याच्यावरती पाणी टाकू, म्हणजे लवकर आपलं चिकन शिजतं. आता ह्याची साल काढून घेऊ आपण मस्त. वरचं थोडंसं टरफल का काढू. खूप छान भाजी होती. कांदा असा भाजून घ्यायचा. तर इथं आपलं बघू शकता मटण छान शिजले. आता पाणी वरचं टाकू ते.
सूप पण होऊ शकतं याचं, छान होतं. पिवळं पाणी पण छान लागतं पांढऱ्या भाताबरोबर, मुलं खातात आपली. बघू शकता आता मस्त आता मटण शिजले आपलं. आता वाटण वाटण करून घेऊ आपण वाटण. इथं आता लसूण, खोबरं, कांदा, अद्रक, लसूण, कोथिंबीर हे सगळं घेतलं. तर थोडंसं मीठ टाकले. मीठ टाकल्यामुळे लवकर बारीक होतं. आता हे बघू शकता इथं मस्त थोडं कोथिंबीर टाकून आता पाणी घेत टाकून बारीक करू. इथं मस्त पेस्ट झाली बघू शकता इथं. आता पातेलं ठेवलं आपण तापायला इथं, आता मस्त तापले बघू शकता मटण शिजले आपलं. तर आता मस्त भाजी करायला घेऊ. आता व्हिडिओ बघत राहा.